बहीण भावाचं प्रेम हे जगावेगळं असतं. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा दिसून येतो. बहीण भाऊ कितीही भांडले तरी एकमेकांशिवाय जगू शकत नाही. ते पुन्हा एकत्र येतात, बोलतात, खेळतात आणि पुन्हा भांडतात, पण त्यांच्या नात्यात कधीही अबोला नसतो. प्रेम व्यक्त करण्याची त्यांची पद्धत ही वेगळी असते. सध्या असाच एक चिमुकल्या बहीण भावाचा video viral होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमच्या बालपणाची आठवण येईल. संपूर्ण व्हिडिओ आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमच्या बातम्यांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या गोंडस बहीण भावंडांसाठी एक लाईक तर बनतोच. तर या व्हिडिओत बहीण भावाचं प्रेम दिसून येतोय. चिमुकली बहीण भावाला मॅगी भरवताना दिसते, पण ती ज्या पद्धतीनं मॅगी भरवते ते पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की बहीण मॅगी खात असते आणि तिच्या शेजारी असलेला मोठा भाऊ मान खाली घालून मोबाईलमध्ये बघत असतो. तितक्यात व्हिडिओत तुम्हाला दिसेल की चिमुकली मोठ्या भावाचे केस ओढते आणि मॅगी भरलेला चमचा त्याच्या तोंडापुढे नेते. बहिणीला केस ओढून मॅगी खाऊ घालताना पाहून भाऊ सुद्धा अवाक होतो आणि त्याला हसू आवरत नाही. पण त्याचबरोबर असं कोण खाऊ घालतं असा हावभाव देखील तो दाखवताना दिसतोय. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. बहीण भावाचं हे अनोखं प्रेम पाहून कुणीही थक्क होईल. ब्रदर VS sister 43 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, बहीण भावाला मेन्शन करा. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही युजर्सनी हसण्याचे इमोजी शेअर केलेले आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे, मला माझी बहीण अशीच खाऊ घालते. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की बहीण भावाचं प्रेम असंच असतं. तर आणखी एका युजरनं असं लिहिलंय की माझी बहीण तर माझ्याकडून हिसकावून खाते. तर आणखी एक युजर असं म्हणतोय की व्हिडिओ पाहून सासरी गेलेल्या बहिणीची आठवण आली. यापूर्वीही सोशल मीडियावर बहीण भावाचे अनेक video viral झालेले आहेत. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ भावनिक असतात. नेटकरी बहीण भावाच्या व्हिडिओवर लाईक्सचा वर्षाव करतायत.